मज हृदयी सद्गुरु तेने तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. म्हणून परमार्थ करायचा असेल तर ज्ञानाने करावा, वैराग्यानं करावा, त्यागानं करावा, आसक्तीनं करू नये. आसक्ती ही दुःखाला कारण ठरलेली आहे आणि त्याग हा मोक्षाला कारण ठरलेला आहे. तुम्ही आम्ही त्यागी आहोत हो, पण वैतागलो म्हणून त्यागी आहेत, बरोबर ना? तुम्ही आम्ही त्यागी आहोत पण वैतागलो म्हणून त्यागी आहोत. आता घराचं तोंड पाहत नाही भाऊ मी, काय का नकोस जिनं झालेलं आहे, नाही का? तुझं नकोस झालं का त्यांना नकोस झालेलं आहे, नाही का? अडगळ कुठं आहे? जितक्या प्रेमानं जवळ होते आता तितक्या प्रेमानं जवळ आहेत का? ती गोडी आहे का? त्या गोडीमध्ये अंतर का पडलं? हा पूर्णपणाने ओळखीला तिनं, हा पूर्णपणाने ओळखीला का हा कोणत्या चालीचा आहे. जोपर्यंत हा ओळखत नव्हता तोपर्यंत लय सांभाळला तिला. कामाला जाऊन याचं पोट भरलं, रोज खुरपायला जायची पण याचं पोटच भरलं. पण आता खऱ्या अर्थानं कळाला, मग आता त्याग झाला का नाही? आपला त्याग तसा आहे, नाही का? म्हणून त्याग मोहाचा करावा, ममतेचा करावा, अहमपणाचा करावा. आणि काय व्हावं? अहम, वाचा, चित्त आणि अंग देवोनिया शरणरीघ. अशा प्रकारे जर भगवंताच्या अनुभूती करता, प्राप्ती करता म्हणत नाही बरं का, अनुभूती करता, भगवंत प्राप्तच करायचा नाही महाराज, तो प्राप्तच आहे, त्याला शोधण्याची गरजच नाही, तो जवळच आहे. नव्हे नव्हे तेच तू आहेस, तेच तू आहे, तत्वमसी. फक्त तू व्यापक तुझा भाव ठेव. हे विश्वची माझे घर, आईशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर.
आपण झालो.
वा वा वा, आपल्यावर अवलंबून आहे. म्हणून आपण त्या भगवंताची प्रीती ओळखण्याकरता, त्या भगवंताला आपलंस करण्याकरता कोंडू कोंडू धरीन जीवे देह भावे पूजीन. म्हणून आतापर्यंत जे आपलं आयुष्य गेलेलं आहे, झालं गेलं, कृष्णार्पण करा.
झालं गेलं आयुष्य कृष्णार्पण करा, पण आत्ता वर्तमान स्थितीमध्ये आहे. त्यानं काय लाहो करा गाठ घाला मूळ बंदी, सांडा वावग्या उपाधी, लक्ष लावून राहा गोविंदी गा. म्हणून साधना करायचीच असेल तर ती नामाची करावी. आणि ते नाम कोणतं आहे? विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाय,
टाळी वाजा.
जय जय विठोबा रखुमाय, जय जय विठोबा रखुमाय.
म्हणून सर्व साधनाचं सार काय सांगितलेले आहे? बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे. त्या नामाच्या व्यतिरिक्त येणे सोसे मन, झाले हाव भरी परत माघारी. ऐसा घे कार्य संन्यास, करी संकल्पाचा नाश. नाही का? माणिक शेतकरी गोरक्षनाथाने फक्त त्याला काय मागितले? तू लई देतो, माझंच खाल्लं आणि मला सांगतो मी आता तुझ्यावर प्रसन्न झालो, माग काय मागायचं ते. अरे माझं अन्न खाल्लं, माझ्याच घागरीतलं पाणी पेला आणि मला म्हणतो काय मागायचं ते माग, मी प्रसन्न झालो. अरे हलकटा म्हणे तूच माग ना मला काय मागायचं ते. गोरक्षनाथ महाराजांनी विचार केला, म्हणे काय बरं आता तू म्हणतोयस तर काय नको देऊ म्हणे, तुझं मन दे मला फक्त. म्हणे मन द्यायचं म्हणजे काय करायचं? म्हणजे मनात जे येईन ते करायचं नाही, मनात जे येईन ते करायचं नाही, एवढंच त्या मनाला सांग. तो अजून घरी गेला नाही, मन दिलं ना त्यांनी, तो अजून घरी गेला नाही. आपण दिलं का? कृष्णदेवाचे आपण झालोत का? विठ्ठल बाबांचे आपण झालोत का? नाका का होईना ददनेश्वराचे, नका का होईना खिचडीचे, नाही का? येथे उपकारासाठी
देवोपकार
हो त्याच्याकरता ते आलेले. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. म्हणून त्यांचं खरं करण्याकरता झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग, उच्चिष्टाचा भाग शेष उरला.
तो सेवू. म्हणून एक जीवाला उपकृत करून घ्यायचा असेल, भगवंत आपलासा करायचा असं म्हणतच नाही मी. भगवंताची अनुभूती घ्यावी, भगवंताला ओळखावं, नाही का. आणि मी तर याच्याही पुढे जाऊन असं सांगतो, फक्त ज्याचं पांडुरंग नाव आहे, ज्याचं सीताराम नाव आहे, ज्याचं राजाराम नाव आहे, ज्याचं राघव नाव आहे, ज्याचं राम नाव आहे, नाही का, त्याने काहीच करू नका, फक्त त्यानं त्याचं नाव सार्थकी लागल एवढंच करा. विष्णू आहे ना नाव, विष्णू सारखं वागा. श्रीराम आहे ना, श्रीरामासारखं. काहीच करू नका बाकीचं. आपल्या नावाला ओळखा, आपल्या नावाला ओळखा आणि त्या नावाला ओळखून या भवसागरातून तरुण जाण्याकरता या नावेवर, नामरूपी नावेवर आरूढ व्हा. भवसिंधूत तरुण जाण्याकरता वेळच लागत नाही, त्याच्याकरता फक्त जप सांगितलेला आहे. विठ्ठल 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 हा जप सांगितलेला आहे. म्हणून.